नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करतोय मंडळी. तर मंडळी, आज तुमच्या समोर येण्याचा कारण म्हणजे जो चार दिवसापूर्वी जो मी व्हिडिओ टाकलाय इंस्टाग्रामकडे आणि यूट्यूबकडे, त्याका खूप चांगलो प्रतिसाद दिलात मंडळी. तर तो व्हिडिओ लाखांच्या वर त्या व्ह्यूज मिळाले आणि सबस्क्रायबर पण मिळाले. आज तो व्हिडिओ सात लाखाच्या वर आहे मंडळी. तर त्याबद्दल मी तुमचा खराच मनापासून धन्यवाद करतोय आणि माफी पण मागतोय मंडळी, कारण जो मी व्हिडिओ बनवलाय तो माका पण माहिती नाही होता की एवढे व्हिडिओ चालात, एवढे व्ह्यूज मिळतील. फक्त चिऱ्यांका कलर कसो मारायचो आणि आम्ही ती मशीन आणलो आणि माका पण काय माहिती नाही होता की ती मशीन खयच्या कंपनीची आ, तिचो व्होल्टेज किती आहे किंवा ती किती रुपयाची आहे, ती माका पण माहिती नाही होती. मी फक्त दाखवले आणि कलर मारूक सुरुवात केली चिऱ्यांका. तर मंडळी, ती मशीन माझ्या मित्राची सुशीलची, जो पिशाकामत्याक रावता, त्यांना ती आणली आणि कोल्हापूरवरसून मंडळी. ह्या माका नंतर समजलं, तुमचे कमेंट्स वाचले तेव्हा, आणि तुमचे कमेंट्स तुमचे कमेंट्स इले म्हणून मी आज तुमच्याकडे येईल आहे, कारण तुमच्या कमेंट्सची उत्तरा देना, माका रिप्लाय देना <coughs> शक्य नाही होता. प्रत्येकाचा रिप्लाय देऊ म्हटलं व्हिडिओच्या माध्यमातूनच आपण असा रिप्लाय देऊया, प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देऊया, म्हणून आज मी तुमच्या समोर येईल मंडळी. तर मंडळी, ही मशीन आणल्यान माझ्या मित्रांन कोल्हापूरवरून. त्यावेळी त्याची किंमत होती तीन हजार रुपये, म्हणजे गेल्या वर्षी का पहिले साली ही मशीन आणल्यान, तर त्याची किंमत होती तीन हजार रुपये आणि आता वाढली असतात किंवा कंपनी पण चेंज झाली असतात. त्यावेळी त्या कंपनीचं नाव होता फ्लायमॅक्स म्हणून आणि त्या मशीनचं नाव होता पेंटर पेंट स्प्रे गन म्हणून असा त्या मशीनचं नाव असा सध्या, म्हणजे जी आता मित्राकडे माझ्या आम्ही वापरलं होती. आणि तिची पॉवर हा पाचशे पन्नास वॅट आणि व्होल्टेज असा दोनशे वीस ते दोनशे चाळीस व्होल्टेज असा त्या मशीनचो. आणि ही मशीन मिळता कोल्हापुरात, भरत तेंडुलकर यांचा ओमकार ॲग्रो एजन्सीज म्हणून दुकाना, आणि त्या दुकानात ही मशीन मिळता मंडळी. तर मंडळी, ह्या व्हिडिओच्या खाली मी त्यांचं नाव आणि नंबर देतोय तुमका, तुम्ही त्या नंबरवर कॉल करा आणि तुमचे काय प्रश्न असतील तर ते डायरेक्ट तुम्ही त्यांना विचारू शकतास, किंमत किती आहे किंवा काय खयच्या कंपनीची आणि चांगली मशीन आहे तुमच्याकडे, ह्या सगळा तुम्ही त्यांना विचारू शकता मंडळी. आणि एक बघितलंय की मंडळी, माझ्यावर तुमचा खूप प्रेम आहे, कारण काही कमेंट्स असे होते की दादा मास्क लाव किंवा काळजी घे, कारण जे कण असतात कलरचे ते चिऱ्यावरसून मागे येतात आणि नाकातोंडात जातात. तर खरा मंडळी, तर असाच प्रेम माझ्यावर करत राहा मंडळी, कारण खूप काळजी आहे तुमका आणि मी पण काळजी घेतोय कलर मारताना. पण ज्यावेळी व्हिडिओ ज्यावेळी व्हिडिओ बनवले तेव्हा मास्क लावून नाही होता, एक खिशात होता, तर कायम लावतोय, कारण ते जे कण स्पीडमध्ये कलर पुढे जाता आणि तो भिंतीवर आपटल्यानंतर तो मागे जेव्हा येता तेव्हा नाकातोंडात जाऊन आपल्या फुफ्फुसात जाण्याची शक्यता असता, म्हणून मास्क तर लावकच होया, लावतोय मी. आणि ह्याच्या पुढे तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद, कारण ह्याच्या पुढे मी नक्कीच मास्कचा वापर करेन अगदी डोक्यात ठेवून. तर मंडळी, आणि ह्या मशीनचा वापर तुम्ही सगळे जे पाण्याचे कलर आहेत ते सगळे कलर वापरू शकतास या मशीनमध्ये.
चिऱ्यांका कलर मारूक तर एक नंबरच हा. आम्ही काय केलं, रोलरने पहिलो कलर मारीत गेलो. म्हणजे एपेक्स टेरेकोटा म्हणून कलर मिळतात चिऱ्यांचो, जो चौथऱ्याक वगैरे वापर तुम्ही पेंटर लोक वापरीत असशात. तर तो पहिलो माझो मित्र मारत गेलो रोलरने. त्याच्यानंतर तो कलर सुकल्यानंतर मी मशीनने मागणा कलर मारीत गेले, कारण जे चिऱ्यांचे होलवर असतात त्याच्यात रोलर किंवा ब्रशने मारू आपण शकत नाही कलर, म्हणून मशीनच्या साहाय्याने एक नंबर कलर बसता मंडळी. तर तसो मारीत गेलोय. आणि या मशीनचा वापर तुम्ही झाडांका फवारणी करण्यासाठी पण करू शकता असं माका वाटतं, मी बघलोय त्या त्याच्यामुळे मी सांगू शकतोय. तर म्हणजे ह्यो जो व्हिडिओ बनवलाय तो खंयच्या प्रमोशनसाठी बनवूक नाही किंवा दुकानदारान माका सांगल्यान की आमच्या दुकानाचे तुम्ही ऍड करा, की असा असा कंपनीची ऍड करा, मशीनची ऍड करा, तर तसो मी व्हिडिओ बनवीत आता पण नाही. आणि ह्याच्या पूर्वी पण जो मशीनचा व्हिडिओ दाखवलाय तो पण मी त्यांनी सांगल्यानी म्हणून दाखवूक नाही, माका असा वाटला की चांगली मशीन आहे म्हणून मी व्हिडिओ बनवलंय. तर मंडळी फक्त तुमचे जे कमेंट्स होते, जे तुमचे प्रश्न होते म्हणून मी हो व्हिडिओ तुमच्या दगत घेऊन येलोय मंडळी, कारण प्रत्येक कमेंट्सचा उत्तर रिप्लाय देणं माका शक्य नाही होता म्हणून मी व्हिडिओ बनवतोय मंडळी. तर मंडळी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, तुमचे काही कमेंट्स असतील तो प्रश्न असतील तर डायरेक्ट तुम्ही त्या दुकानदारांका विचारू शकतास मंडळी. तर मंडळी आता मी तुमची रजा घेत आहे, असाच प्रेम असा देत आणि असाच प्रेम पुढे पण वाढा दे मंडळी. तर मंडळी ह्यो व्हिडिओ जर आवडलो तुमका तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. तर मंडळी पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या गंगारामचो तुमका सगळ्यांका राम राम मंडळी, धन्यवाद.